नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशलमध्ये आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे कोणालाही जमतील असे स्वस्तात मस्त घरच्या काही साहित्यापासून बिना पाकाचे गव्हाचे पिठाचे असे छान दाणेदार खुसखुशीत लाडू बनवून दाखवणार आहे की जे इतके मौसूद बनतील की तोंडात टाकताच विरघळेल आणि बनवायलाही खूपच सोपे आहे. तर चला गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी लाडू बनवूया. तर यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया वन फोर कप रवा. रवा टाकल्याने लाडू अगदी दाणेदार आणि खुसखुशीत बनेल. तर रव्याला मध्यम ते मंद आचेवर दोन ते तीन मिनटं हलकेसे भाजून घेऊयात. रव्याचे कलर चेंज करायचे नाही. बघा दोन मिनटं झालेले आहे आणि रवाही छान भाजला गेला आहे. आता यामध्ये टाकूया एक कप गव्हाचे पीठ. तर सतत हलवत राहत असून पिठाला चार ते पाच मिनटं मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, ज्यामुळे पिठातला कच्चेपणा नाहीसा होईल, म्हणून सतत हलवत राहत असून भाजायचे आहे. आपल्याला पिठाला खूप खमंग खरपूस भाजायचे नाही, अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. बघा किती छान सुगंध येत आहे आणि पिठाचं हलकंसं कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा कप तूप. तर तुपालाही यात व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहत असून अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. पिठाला भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच ते सात मिनिटंच लागतात. आपल्याला पिठाला एवढे भाजायचे आहे की पिठाचं पूर्ण कच्चेपणा निघाला पाहिजे. खरंच मंडळी, हे लाडू खायला खूपच खुसखुशीत चविष्ट लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे, कारण यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही. बघा किती छान सुगंध येत आहे आणि पिठाने तूप सोडायला सुरुवात केली आहे. तर आपण याला दोन मिनिटं आणखीन भाजून घेऊयात. बघा किती छान खव्यासारखं रंग आलेला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. तर बस आपल्याला पिठाला एवढेच भाजायचे आहे, खूप जास्त डार्क तांबूस होईपर्यंत भाजायचे नाही. आता लाडूला चविष्ट बनविण्यासाठी आपण यामध्ये टाकूया वन फोर कप खोबऱ्याचे किस, ज्यामुळे लाडू माव्याचे लाडूसारखे खूप चविष्ट लागतील. तर याला दोन मिनिटं आणखीन भाजून घेऊयात, ज्यामुळे खोबऱ्याचे किसाचाही कच्चेपणा निघून जाईल. तुम्ही खोबऱ्याचे किसाऐवजी मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता, खूप चविष्ट बनेल.
बघा किती छान सुगंध येत आहे आणि अगदी खव्यासारखं रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कढईला खाली उतरून एक मिनिट हलवत राहायचे, ज्यामुळे पीठ खाली करपणार नाही. तर मिश्रणाला हलकेसे थंड करून घेऊयात. बघा मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. तर हलक्या गरम मिश्रणमध्येच टाकूया एक कप पिठी साखर. म्हणजे ज्या कपाने आपण गव्हाचे पीठ घेतले आहे त्याच कपाने एक कप पिठी साखर घ्यायची आहे व छान सुगंध येण्यासाठी यामध्ये टाकूया एक चमच वेलची पावडर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही इथे तुमच्या चवीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे लक्षात ठेवा, पिठी साखर हलक्या गरम मिश्रणमध्येच टाकायची आहे, खूप जास्त गरम मिश्रणमध्ये नाही, नाहीतर साखर वितळेल आणि आपले लाडू खुसखुशीत बनणार नाही. म्हणून हलका गरम मिश्रणमध्येच पिठी साखर घालायची आहे. बघा आपण याला चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता लाडूला हेल्दी बनविण्यासाठी आपण यामध्ये टाकूया थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट, ज्यामुळे लाडू खूप हेल्दी बनेल आणि खायला खूपच चविष्ट अप्रतिम लागतील. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर चला आपलं मिश्रण रेडी आहे लाडू बांधण्यासाठी. तर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि दाबून दाबून असं छान मस्त लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे लहान मोठे लाडू बांधायचे असतील तुम्ही तसे लाडू बांधू शकता. बघा किती छान लाडू बांधले गेले आहे व रंगही खूप सुरेख आलेला आहे. तर याप्रमाणेच आपण उरलेले सर्व लाडू बांधून घेऊयात. बघा आपण सारे लाडू बांधून तयार करून घेतले आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. खरंच मंडळी, हे लाडू खूप कमी साहित्यातून झटपट बनवून तयार होतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे, कारण यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही आणि खायला तर खूपच चविष्ट अप्रतिम लागतात. तर चला मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा आतून किती छान मऊसूत मजेदार झालेला आहे की जे तोंडात टाकतच विरघळेल. तर मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशलमध्ये तुम्ही हे गव्हाचे पिठाचे लाडू नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.